हो, समोरून फोटो घेतले ना, फोटो नंतर बॅनरचा बॅनर
फोनवर एक कल्पना दिली असं कम्प्युटर बसलो तुम्हाला कॉल केला
पाठवला असता.
काहीच माहिती.
जय भीम, जय पॅंथर. काही दिवसांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये अ, ज्या पद्धतीने औरंगाबादमध्ये अतिक्रमण काढणं चालू आहे, औरंगाबादमध्ये पाच वर्षापासून इलेक्शन घेतल्या जात नाही आणि याच्याच सोबत याच महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये जे आंबेडकरवादी पॅंथर सोमनाथजी सूर्यवंशी यांचा कस्टोडियल डेथ केला जातो, त्याच्यानंतर या महाराष्ट्राचे लबाड मुख्यमंत्री विधानसभेमध्ये हे सांगतात की या सोमनाथ सूर्यवंशी, अमर सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा हार्ट अटॅकने झालेला आहे. त्याच्यावर high court of Bombay bench at औरंगाबादनी clearly सांगितलं की त्यांची एफ आय आर करा. याच्याशी रिलेटेड कंटिन्युअसली या महाराष्ट्रामध्ये जे संविधान विरोधी आणि दुसरं संविधान आणू पाहणारे ज्या पद्धतीचे राज्यकर्ते या महाराष्ट्रामध्ये बसलेले आहेत आणि या राज्यकर्त्यांनी या भारताचं भविष्य असणारे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने हा जी आर काढलेला आहे की D M E R Mumbai यांना मी पॅन्थर स्टाईल भाषेमध्ये सांगतोय की यांनी ज्या पद्धतीने डी जी आर या विधानसभेमध्ये बसणारे आंबेडकरवाद विरोधी, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधात जगणारे या ज्या अवलादींनी हा जी आर पास केलाय आणि या विद्यार्थ्यांवर अमानुषपणे ज्या पद्धतीने छळ होईल अशा पद्धतीचं हे कृत्य केलेलं आहे. या जी आरमध्ये भारताच्या संविधानामध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे, it is the fundamental right of each and every citizen of this country that त्यांना right to equality, equality before law असं आर्टिकल फोर्टीन म्हणते, आर्टिकल ट्वेंटी वन म्हणते right to live life with liberty and dignity. आणि या संविधानाच्या मूलभूत हक्कांचं, अधिकारांचं पायमल्ली करून ऐंशी जसे वीस म्हणजे ऐंशी टक्के महिला आणि वीस टक्के पुरुष अशा पद्धतीची निवड होणार आहे. यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या या विद्यार्थ्यांना जॉबपासून किंवा येणाऱ्या काळामध्ये त्यांना ज्या काही संधी आहेत त्या त्या संधी मिळणार नाही आहेत. असा जी आर पास करणाऱ्या ज्या काही फालताड अवलादी आहेत, ज्यांना संविधान कळत नाही किंवा ते संविधान विरोधी आहेत, मी असं म्हणत नाहीये की आम्ही महिलांच्या विरोधी आहेत. ॲक्च्युली या देशामध्ये अडीच हजार वर्षांपासून ज्या फालताड अवलाद मनुस्मृतीने महिलांना डावलून ठेवलं, पण मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये, स्वातंत्र्याच्या या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्याला अशा पद्धतीचं एक भारत तयार करायचं आहे की जो सगळ्यांना सर समान न्याय दिली, म्हणजे कायद्याची समानता आणि सम कायद्यासमोर समानता. मी या डी एम ई आर मुंबईच्या अध्यक्ष आणि जे काही संलग्न असतील आणि भारतामधल्या आणि या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या जे काही आमदार आहेत त्या सर्वांना एक इशारा, पॅन्थर स्टाईल इशारा देतोय की येणाऱ्या काळामध्ये हा मुलगा, ही तीन मुलं आमरण उपोषणाला मागच्या सहा दिवसापासून बसलेली आहेत. त्यांची परिस्थिती, शारीरिक परिस्थिती फार अत्यंत वाईट झालेली आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये या महाराष्ट्र शासनानं हा जो जी आर संविधान विरोधी पास केलाय तो संविधान विरोधी असल्यामुळे त्याला खारिज करावा आणि त्या जी आरच्या उपकृत दुसरा जी आर जो fifty fifty right to equality, equality before law, right to live life with liberty and dignity या पद्धतीने पास करावा असा मी एक कडक भाषेमध्ये इशारा देतोय. दलित पॅंथर या विद्यार्थी जे या भारताच्या जडणघडणीसाठी येणाऱ्या काळामध्ये नेहमीच उपयुक्त राहतील आणि त्यांच्यावर हा देश आहे. दलित पॅंथर नेहमी त्यांच्या सोबत राहील याची मी असा एक आश्वासन देतोय. आणि औरंगाबाद कलेक्टर, विभागीय आयुक्त आणि फडणवीस, देवेंद्र फडणवीस सीएमला पण सांगतो की विद्यार्थ्यांसोबत अशा पद्धतीचा अन्याय करायचा नाही, नाहीतर पॅंथर स्टाईल आंदोलन तुमच्या भाषेमध्ये येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये दिलं जाईल असा मी इशारा देतोय. जय भीम, जय शिवराय.
जय भीम, नमो बुद्धाय. मी दलित पॅंथर जिल्हा अध्यक्ष अजय रगडे, मराठा अध्यक्ष राहुल ॲडव्होकेट राहुल सोनवणे, ॲडव्होकेट कपिलभाई गायकवाड, पदाधिकारी आमचे सगळे पॅन्थर्स यांच्या वतीने मी प्रशासनाला निवेदन देतो आणि इशारा देतो. जे मागण्या आहेत विद्यार्थ्यांच्या, त्या मागण्या येणाऱ्या दोन दिवसामध्ये पूर्ण झाल्या पाहिजे, नाही तर दोन दिवसाचा अल्टिमेटम देऊ आम्ही तुम्हाला. आज शनिवार रविवार असल्यामुळे आज वर्किंग डे नाही आहे. विधानसभेत बसणारे जे पण आमदार आहेत त्यांनी आज जी आर पास केला आहे, जो बिल पास केलेलं आहे त्यांनी, जे संविधानाच्या विरुद्ध आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची जी काही दयनीय अवस्था झाली आता त्याला स सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. आणि दोन दिवसामध्ये कधी आम्हाला न्याय नाही भेटला, न्याय विद्यार्थ्यांना न्याय नाही भेटला तर आम्ही उग्र आंदोलन करू, अर्धनग्न आंदोलन करू आणि दलित पॅंथरच्या पद्धतीने त्याला उत्तर देण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.